तर संजय राऊत यांनी संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. मात्र त्या व्हिडिओनंतर संजय शिरसाट हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि संजय शिरसाट यांनी आता संजय राऊत यांच्या विरोधात आक्रमक होत मानहानीचा दावा दाखल करणार अशी भूमिका घेतलेली आहे. कोर्टामार कोर्टामध्ये वकिलामार्फत हा दावा दाखल केला जाईल असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
काल संजय राऊत सारख्या महान पत्रकारांनी त्याच्या अकलेचे धिंदवडे काढून माझा एक व्हिडिओ व्हायरल केला. मॉर्फ केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. कायद्याच्या चौकटीत आज बसून मी त्याला आज नोटीस पाठवणार आहे आणि जर त्यांनी जर याचं उत्तर मला दिलं नाही तर पुन्हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा सुद्धा दाखल करेल.